नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला गाळीव इतिहास म्हटल्यानंतर काय असा प्रश्न मला बरेच जण विचारतात, तर त्याचा गाळीव इतिहास अर्थ होतो जो अतिशय दुर्मिळ अशा प्रकारचा इतिहास आहे, जे सहजासहजी लवकर आपल्या कुठं वाचण्यात येत नाही. त्याला इंग्लिशमध्ये आपण अनफोल्डिंग हिस्ट्रीज म्हणू शकतो किंवा अनटोल्ड स्टोरीज, म्हणजेच जी लवकर आपल्याला कुठं पाहायला मिळत नाही अशा प्रकारच्या स्टोरीज, अशा प्रकारच्या ऐतिहासिक संदर्भावर आधारित सत्यकथा आपण या ठिकाणी सांगत असतो. त्यामुळं आपल्याला विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईबचं बटन खालचं दाबा, म्हणजे पटकन आपल्याला नवनवीन माहिती आपल्याला पाहायला मिळते. लाईक करा, शेअर करा. त्यातल्या त्यात आपण अलीकडे जरा थोडं शॉर्ट स्टोरीज आपल्याला लोकांना ऐकायला आवडतात म्हणून आपण छोटे शॉर्ट्स व्हिडिओ आपण बनवतो. पण दुर्दैव आपलं की जे यूट्यूबर आहेत, जे यूट्यूब आहे कंपनी म्हणून आपण म्हणतो, तर त्याला ना सभासदत्व मोठ्या प्रमाणात मिळतं आणि साहजिकच आहे व्हिडिओ बनवण्याचा जरी आवश्यकता आहे का नाही याला महत्त्व नाही, मात्र त्याचे काही जे पेमेंट्स असतात तर ते शॉर्ट व्हिडिओला मिळत नसतात. म्हणून थोडेसे 5-10 मिनिटाचे व्हिडिओ या ठिकाणी सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्याला बनवावे लागतात. म्हणून शॉर्ट व्हिडिओसाठी का होईना पण सर्वांनी तिथं सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण नवीन रोज वेगळी माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळत असते. असो आजचा विषय जो आपला आहे, तर जे टोल नाके आहेत, तर त्या टोल नाक्याकरता आपण आज म्हणतो की सरकारने एवढं आपल्यावर टोल नाके बसवले वगैरे वगैरे, मात्र आपल्याला या ठिकाणी आश्चर्य व्यक्त करण्यासारखी जी का आजची कथा सांगतोय की त्याही कालखंडामध्ये म्हणजेच इंग्रज कालखंडामध्ये सुद्धा टोल नाके होते. आज आपण कथा पाहणार आहोत सोलापूर शहरामध्ये प्रवेश करण्याकरता, सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करण्याकरता त्या कालखंडामध्ये 12 टोल नाके होते. हे सांगितल्यानंतर सुद्धा आपल्याला आश्चर्य निश्चितच वाटेल. आपण सोलापूर जी काही गॅझेटियर आहे त्याच्या आधारे बोलतोय, तर त्याच्यानुसार <clears throat> माझ्यापुढे ही जी काही माहिती मी घेतलेली आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय 1882-83चं जे वर्णन माझ्याकडे आहे त्याच्यानुसार सोलापूर जिल्ह्यामध्ये जर प्रवेश करायचा असेल तर त्याच्याकरता त्या कालखंडामध्ये जसं आज हायवे बनवण्याकरता वेगळं टेंडर दिलं जातं आणि टेंडरच्या माध्यमातून जी काही कंपनी असेल त्या कंपनीला जो टोल असेल, टोलच्या स्वरूपात तिथला जो कर असेल किंवा आपला झालेला खर्च वसूल करण्याची परवानगी दिली जाते. मात्र त्या कालखंडामध्ये सरकारच तशा प्रकारचं कामं करत होते, खाजगी ठेकेदारी नव्हती. तर त्याच्याकरता सरकार रोड बनवायचे आणि येणाऱ्या जाणाऱ्या बैलगाड्या असतील, वाहनं फार कमी होती पण तर बैलगाड्या मोठ्या प्रमाणात असायच्या, त्याच्याकडून त्या कालखंडामध्ये ठराविक स्वरूपातला कर किंवा टोल त्या ठिकाणी घेतला जायचा. त्याच्यानुसार 1882-83 साली सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करण्याकरता एकूण 12 टोलनाके होते. तर त्याच्यामध्ये जे रोड बनलेले होते किंवा टोलनाक्याचे प्रकारसुद्धा दोन प्रकारचे टोलनाके आपल्याला पाहायला मिळतात. तर तो आहे प्रोव्हिजनल रोड, म्हणजेच केंद्राकडून जे किंवा वरच्या बाजून जे वरून जे काही त्या ठिकाणी पैसे आले असतील सरकारकडून, म्हणजे गव्हर्नरकडून, साहजिक त्यावेळेला काही मुख्यमंत्री पंतप्रधान नव्हता, गव्हर्नरकडून पैसे आले असतील एकूण फंडाच्या, त्याला प्रोव्हिजनल रोड म्हणतायत. तर त्याच्यामध्ये त्या कालखंडामध्ये 34,490 रुपयाचे पैसे आले होते. आणि लोकल फंड म्हणजे जिल्हा परिषदासारखं त्या काळाला लोकल फंड होता, तो लोकल कमिटी असायची, त्याला लोकनियुक्त म्हणजे सरकारच नियुक्त करायचं सल्ला देण्याकरता काही कमिटी, तर त्या फंडातून त्या ठिकाणी काही पैसे जमा केले होते किंवा आलेले होते त्यांच्याकडं, तर तो फंड होता 13,230 रुपयाचा फंड होता. तर एकूण 1882-83 साली सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 47,720 रुपयाचे रस्ते तयार झाले आणि याच्याकरता 12 टोलनाके त्या ठिकाणी बसवलेले होते. म्हणजेच ज्या रस्त्यावर जशा प्रकारे खर्च झाला होता तर तशा प्रकारे 12 टोलनाके त्या ठिकाणी देण्यात आले होते. तर त्याच्यामध्ये आत्ताच सांगितलं प्रोव्हिजनल म्हणजेच 4 टोलनाके जे होते प्रांतीय खर्चातून जमा जे काही त्याचा जो खर्च असेल तो प्रांतीय ह्याच्यातून झालेला होता प्रशासनातून, आणि दुसरा होता स्थानिक निधीतून खर्च झालेला. तर अशा रीतीने एकंदर जो प्रांतीय खर्च होता तर त्याचे 4 टोलनाके होते. जे सोलापूर परिसरामध्ये राहत असतील त्यांना निश्चित हे आठवेल. तर प्रांतीय ह्याच्यातले प्रोव्हिजनल जी काय फंड असेल तर त्या प्रांतीय फंडातून किंवा निधीतून सोलापूर पुणे हायवेवर कोंडी या ठिकाणी टोल नाका होता. दुसरा हैदराबाद सोलापूर रोडवर बोरामणी या ठिकाणी टोल नाका होता. त्यानंतर बार्शीहून अंबाजोगाईला म्हणजे येरमाळा मार्गे जो रोड जातोय तर त्यावेळेला कुसळम या ठिकाणी टोल नाका होता. आणि त्याच्याचबरोबर बार्शी रोड ते बार्शी म्हणजेच आजचं कुर्डवाडी या दरम्यान तुम्हाला जायचं असेल तर त्याच्याकरता पापनास या ठिकाणी टोल नाका होता बार्शीच्या जवळ. तर अशा रीतीने एकंदर 4 जे काही हे टोल होते तर ते प्रांतीय होते, म्हणजे ज्याला आपण आजच्या भाषेमध्ये हायवे म्हणता येईल, तर तशा प्रकारचे टोल होते. तर पहिला टोल होता कोंडीला, दुसरा होता बोरामणीला, त्यानंतर तिसरा टोल होता कुसळमला आणि चौथा जो टोल होता पापनासला. कुसळम म्हणजे बार्शीच्या जवळचं कुसळम. त्याच्यानंतर लोकल फंडाकरता जे काही टोल नाके होते तर ते 8 टोल नाके होते, त्याला आपण स्थानिक निधी म्हणतो. तर ते टोल नाके होते बघा, सोलापूर विजापूर रोडसाठी टाकळीला टोल नाका होता, सोलापूर पंढरपूर रोडसाठी तिऱ्याला टोल नाका होता, सोलापूर ते तुळजापूरसाठी उळे या ठिकाणी टोल नाका होता, सोलापूरहून अक्कलकोटला जायचं असेल तर कुंभारी या ठिकाणी टोल होता, सोलापूरहून बार्शीला जायचं असेल तर कारंबा या ठिकाणी टोल नाका होता, कुर्डवाडीहून पंढरपूरला तुम्हाला जायचं असेल तर आष्टी या ठिकाणी टोल नाका होता आणि जेऊरवरनं करमाळ्याला पलीकडे जायचं असेल तर देवळाली टोल नाका होता आणि पंढरपूरवरनं पुण्याला जायचं असेल तर त्या रोडवर वाखरी या ठिकाणी टोल नाका होता. तर अशा रीतीने एकंदर 8 टोलनाके हे लोकल फंडासाठी होते, त्याला आपण स्थानिक निधी म्हणतो. तर ते टोलनाके होते टाकळी, तिरे, उळे, कुंभारी, कारंबा, आष्टी, देवळाली, वाखरी. तर अशा रीतीने एकंदर ही टोलनाक्याची पद्धत आजच नाही आहे, त्याही कालखंडामध्ये इंग्रजांच्या होती. 1882 साली आत्ता सांगितल्यासारखं सोलापूर जिल्ह्यात जर तुम्हाला प्रवेश अन्य जिल्ह्यातून करायचा असेल तर जवळपास 12 टोल नाक्याला तुम्हाला टोल द्यावा लागायचा होता. तर हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. म्हणजेच एकंदर आपण प्रत्येक गोष्टीची उजळणी करत असतो. स्वातंत्र्यानंतर पुन्हा टोलनाके बंद झाले आणि अलीकडल्या कालखंडामध्ये पुन्हा एकदा आपण पाहतो की BOT तत्वावर वापरा आणि हस्तांतर करा, मोठमोठ्या कंपन्यांना टोल नाके त्या ठिकाणी दिले जातात. मात्र आज जी चर्चा आपण होते की जे छोटे छोटे रोड आहेत, वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून त्याच्यावर बंधनं आली गेली किंवा टोल बंद करा, त्यामुळं जे छोटे रोड आहेत राज्य महामार्ग तिथले टोल नाके आपण बंद केले. मात्र इथं दिसतंय तुम्हाला 1882-83 साली सोलापूर जिल्ह्यामध्ये 47,720 रुपयाचा टोल त्या ठिकाणी वसूल केला जात होता, तेही 12 टोल नाक्यावरून. हा भाग इथं आपण पाहिलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चितच सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सूचना कमेंट बॉक्समध्ये आवर्जून द्या. भेटूया पुढल्या असणाऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.